उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिलेला आहे. खरं तर संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. अनेक मुद्दे विरोधकांच्या हातात आहेत, सत्ताधाऱ्याला घेरण्याचा प्रयत्न होतोय आणि अशा या सगळ्या पार्श्वभूमीवरच प्रकृतीच्या कारणास्तव जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. राजीनामा देताना पंतप्रधानांसह सर्व मंत्र्यांचे त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये आभार देखील मानलेले आहेत. प्रकृतीच्या कारणास्तव ते कारण पुढे करत जगदीप धनखड यांनी राजीनामा दिलेला आहे. मात्र त्यांच्या राजीनाम्यामागे आणखी काही वेगळं कारण आहे का याबद्दल देखील आता चर्चा सुरू झालेली आहे. आपण थेट बोलूया, Saam TV चे मुख्य संपादक निलेश खरे आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. सर, प्रकृतीचं कारण त्यांनी राजीनामा देताना दिलेलं आहे, या व्यतिरिक्त आणखी काही कारण असू शकतं का?
मधल्या काळामध्ये त्यांच्यात आणि पक्षीय नेतृत्वामध्ये काही प्रमाणावर वाद होते किंवा संवादात अडथळे येत होते, अशा स्वरूपाचं चित्र निश्चितपणे समोर येताना पाहायला मिळालं होतं.
हम्म हम्म हम्म
मात्र त्यातून थेटपणे अत्यंत जबाबदारीच्या पदावरून ते तडकाफडकी पद सोडतील अशी कोणतीही शक्यता दिसत नाही.
हम्म हम्म
सध्या तरी त्यांच्याकडून जे देण्यात आलेलं कारण आहे ते प्रकृतीचं आहे. आपण प्रकृतीला जास्त महत्त्व देतो आणि त्यामुळे आपण पद सोडण्याचा निर्णय घेतोय असं त्यांच्याकडून सांगितलं गेलंय.
हम्म
अद्याप अधिकची माहिती उपलब्ध झालेली नाही.
हम्म
मात्र जर प्रकृतीचं कारण असेल तर अशा कोणत्या प्रकृतीच्या कारणामुळे धनखडांनी इतका तातडीनं आणि अत्यंत वेगामध्ये हा निर्णय घेतला हे पाहणं अत्यंत लक्षणीय असेल.
हम्म
देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडत असेल की उपराष्ट्रपतींनी थेट राजीनामा देऊन पदावरून दूर होण्याचा निर्णय घेतला असेल.
हम्म
आतापर्यंत अशा स्वरूपाची घटना ही आपल्या पाहण्यात नव्हती. मात्र या यामुळे केंद्रातल्या राजकारणाला एक मोठा धक्का मिळताना पाहायला मिळेल. मधल्या काळामध्ये त्यांनी केलेली जी वक्तव्य होती तीही अत्यंत संवेदनशील होती आणि ती काही प्रमाणावर सरकारच्याच विरोधात जाणारी होती, सरकारला चिमटा काढणारी होती आणि त्यामुळे त्यातून आणि संसदेचं अधिवेशन सुरू असताना, कारण उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात आणि अशा परिस्थितीमध्ये जर ते संसदेचं अधिवेशन सुरू असताना पद सोडत असतील तर त्यामागची काय कारणं आहेत यावर चर्चा, यावर अनेक निष्कर्ष, यावर अनेक स्वरूपाचे कयास जे आहे ते निश्चितपणे लावले जातील.
हम्म हम्म अगदी बरोबर. हम्म हम्म
मात्र भारतीय राजकारणात, संसदीय राजकारणाला एक मोठा धक्का या निमित्ताने बसताना पाहायला मिळतोय की उपराष्ट्रपतींनी इतक्या तडकाफडकी राजीनामा देणं साहजिक आहे. अनेक राजीनामे अशा स्वरूपाचे ज्या वेळेला होतात त्यावेळेला प्रकृतीचं किंवा कौटुंबिक कारणं सांगितली जातात, त्यातलंच हे कारण आहे का हेही पाहणं लक्षणीय असेल.
हम्म हम्म अगदी
निश्चितपणे याची माहिती आपल्याला समोर येताना पाहायला मिळेल. त्यामुळे पुढच्या काही तासामध्ये चित्र स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी बरोबर. सर, मी फक्त एक आठवण करतो, काही महिन्यांपूर्वी धनखड यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांना देखील काही मुद्द्यांवरनं सुनावलं होतं.
हो, अगदी. म्हणूनच गिरीश, मी आता जो उल्लेख केला की धनखड यांनी आपल्या विविध भाषणांमधून केलेली वक्तव्य ही त्यांच्या सरकारला घरचा आहेर देणारी होती आणि ती अत्यंत बोचरी स्वरूपाची होती.
हम्म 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 अगदी हम्म हम्म
बरं, न्यायव्यवस्थेचा अभ्यास असलेले, इतकंच नाही एक प्रदीर्घ काळ हा जनसामान्यांशी जोडले गेलेले धनखड हे अशा स्वरूपात ज्या वेळेला उघडपणे वक्तव्य करतात, हे स्पष्ट आहे की सरकारच्या निर्णय प्रक्रिये बरोबर धनखड यांचे मतभेद हे निर्माण झालेले होते.
हम्म हम्म हम्म
त्यातूनच अशा स्वरूपाची टोकाची वक्तव्य किंवा एक स्ट्रिक्चर्स पास करणं जे म्हणतो ते आपल्याला होताना पाहायला मिळालं. आणि त्यामुळे अशा वादातून हा राजीनामा झाला आहे की खरोखरच प्रकृतीचं कारण आहे किंवा काही कौटुंबिक कारण आहे हे आपल्याला काही वेळामध्ये स्पष्ट होताना पाहायला मिळेल. अशा बाबी राजकीय दृष्ट्या खूप काळ लपून राहत नाही आणि त्यामुळे राजकारणांच्या सगळ्या सारीपाटावर निश्चितपणे चित्र स्पष्ट होताना पाहायला मिळेल की अखेरीस कोणत्या मतभेदातून हा राजीनामा झाला आहे की खरोखरच काही आरोग्याच्या कारणांमुळे हा राजीनामा झालाय.
हम्म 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 अगदी खरं कारण लवकरच समोर येईल. सर, तुम्ही अगदी सविस्तरपणे माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच उपराष्ट्रपतींनी तब्येतीचं कारण पुढे करून राजीनामा दिलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.